आज दुपारच्या सुमारास बदलापूरच्या खरवई एमआयडीसीतल्या डी के केमिकल या कंपनीला भीषण आग लागली होती. या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी कंपनीचं मोठं नुकसान झालंय. शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागल्याचं स्पष्टीकरण कंपनी व्यवस्थापनाने दिलं आहे. दोन दिवसांपूर्वी कंपनीमध्ये वायरिंगचं काम करण्यात आलं होतं. याच वायरिंगमध्ये शॉर्ट सर्किट झाल्यानं ही आग लागल्याचं कंपनीने सांगितलं. कंपनीमध्ये फायर सिस्टीम कार्यान्वित असल्याने मोठी दुर्घटना टळली आहे. अग्निशमन दलाच्या जवानांना माहिती दिल्यानंतर अग्निशमन दलाचे जवान घटनास्थळी दाखल होईपर्यंत कंपनी व्यवस्थापनाने हजारो किलो फोम मारा करून आगीवर नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे आग आटोक्यात राहिली. अग्निशमन दलाचे जवान घटनास्थळी दाखल झाल्यानंतर त्यांनी संपूर्ण आगीवर नियंत्रण मिळवलं. या घटनेत फायरमॅन अजित गुरव किरकोळ जखमी झालेत.
खरं तर आज सकाळी एक छोटंसं आमच्या इथे शॉर्ट सर्किट झालं आणि शॉर्ट सर्किट झाल्यानंतर जे समोर आमचे रॉ मटेरियल्स ठेवले होते तर त्यांनी पेट घेतला आणि तो पेट घेतल्यामुळे ही जी आग लागली. पण म्हणजे नशीब होतं आमचं की त्या आगीमध्ये कुठल्याही प्रकारचं कोणाला साधं खरचटलंही नाही, एक आमचं नशीब होतं.
आणि दुसरं असं की आमच्याकडे सगळी सिस्टीम्स अवेलेबल होती, फोम सिस्टीम्स आमच्याकडे अवेलेबल होती आणि जे फायर ब्रिगेडचे जे सोनावणे सर आहेत त्यांनी जी तत्परता दाखवून आम्हाला जी मदत केली त्यामुळे आम्ही विदिन अ ट्वेंटी फाय मिनिट्समध्ये आम्ही आगीवरती कंट्रोल ठेवलेला होता आणि त्यामुळे ते क- आटोक्यात आली ती आग.
काय नेमकं म्हणजे काय कारण होतं, कशी आग लागली, काय म्हणजे सविस्तर?
एक आम्ही कालच वायरिंगचं काम केलं होतं आणि ती वायरमध्ये थोडं शॉर्टचं असल्यामुळे तिथनं शॉर्ट सर्किट झालं आणि ते शॉर्ट सर्किट झाल्यानंतर त्यातनं जी आपली एक चिंगारी निघते तिथेच बाजूला आमचं आज बॅच टाकायचं होतं, ते रॉ मटेरियल होतं, तर त्या रॉ मटेरियलने पेट घेतलं आणि त्यामुळे रॉ मटेरियलने पेट घेतल्यानंतर काय होतं की त्याच्या आजूबाजूला काही असलेले सगळं आपलं प्लॅस्टिकच्या पिशव्या असतात किंवा पाईपच्या लाईन असतात, त्या लाईन पेट घेतात आणि त्यामुळे ही आग वाढत गेली.
बॅग्स.
आणि एक तर दुपारचा साडेबाराचा उन्हाचा वेळ होता, त्यामुळे ही आग जास्त वाढली.
त्या घटनेत कोणी जखमी किंवा काही असं काही?
नाही, नो कॅज्युअलिटी.
नाही अजिबात. फक्त फायर ब्रिगेडचे जे गुरव साहेब आहेत <coughs> त्यांना थोडं म्हणजे एका ठिकाणी पोळलं होतं, पण त्यांनाही आता हॉस्पिटलमध्ये जाऊन औषधोपचार घेऊन ते घरी गेलेले आहेत.
पण कंपनीमध्ये नो कॅज्युअलिटी झालेली आहे त्याच्यामुळे.